सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे लायन्स लिओ क्लब कोपरगाव या क्लबचा 55वा पदग्रहण शपथविधी सोहळा दिनांक 13 जुलै 2025 रोजी पार पडला. या पदग्रहण कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून 5 DPMJF lion Girish Malpani, तर शपथविधी अधिकारी म्हणून MJF lion Ravindra Golar, मुख्य उपस्थिती म्हणून MJF lion Sanjay Ubale यांनी मार्गदर्शन केले. नूतन कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: लायन्स क्लब ऑफ कोपरगाव अध्यक्ष लायन अक्षय गिरमे, सचिव लायन संदीप राशीनकर, खजिनदार lion Akshay Bora, Leo club of Kopargaon Omega अध्यक्ष लिओ धीरज कराचीवाला, सचिव लिओ मानव नांगरे, खजिनदार लिओ सम्यक फुलफगर, लिओ क्लब समता अल्फा अध्यक्ष लिओ समर राजपूत, उपाध्यक्ष लिओ तीर्थ समदडिया, सचिव लिओ ईशान कोयटे, खजिनदार लिओ श्रुती वक्ते. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट संयोजन लायन डॉक्टर अभिजित आचार्य आणि लिओ सुमित सिनगर यांनी नेटकेपणाने पार पडले, तर सूत्रसंचालन लायन शैलेंद्र बनसोडे यांनी केले. यावेळी लायन्स तुलसीदास कुबानी, संदीप कोयटे, राजेश ठोळे, सुधीर डागा, संदीप रोहमारे, राम थोरे, सत्यन मुंदडा, आनंद ढोळे, सुरेश शिंदे, नरेंद्र कुर्लेकर, सचिव भडकवाडे, पंकज ढोले, भरत अजमेरे, सुमित भट्टड, प्रसाद भास्कर, शैलेंद्र बनसोडे, लिओ आदित्य गुजराती, जया बोरा, ओंकार भट्टड, कुशल कोठारी तसेच लायन्स व लिओ क्लब ऑफ कोपरगावचे अनेक मान्यवर पदाधिकारी या सोहळ्यास उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवर लायन्स व लिओ सदस्यांनी नवीन कार्यकारिणीचे मनपूर्वक अभिनंदन करत पुढील सेवा कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
सहकारी लिओ सदस्य व अल्फा लिओ, उपस्थित सर्व सभासद व पाहुणे मित्रांनो, आज लायन्स क्लब ऑफ कोपरगावच्या 55व्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारताना माझ्या मनात अभिमान, आनंद आणि जबाबदारी या तिन्ही भावना दाटून आल्या आहेत. सर्वात प्रथम या सन्मान्य पदासाठी आम्हाला PSTंना संधी दिल्याबद्दल नॉमिनेशन कमिटीचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून या वर्षाच्या लायन्स क्लब ऑफ कोपरगाव मार्फत सामाजिक सेवा करण्याची संधी दिली, याबद्दल मी अत्यंत कृतज्ञ आहे. तसेच यावर्षी काम करताना मला जे सहकार्य लाभले आहे त्यापैकी secretary Sandeepji Rashinkar, joint secretary Appasaheb Shinde, joint secretary Kiran Shirode, treasurer Akshay Bora, joint treasurer Sanjayji Udawant, joint treasurer Anandji Lodha यांचे विशेष योगदान आपल्या क्लबसाठी या येणाऱ्या वर्षात राहणार आहे. त्यांच्या मदतीनेच आणि उत्तम सन्मान्य यामुळे मला काम करण्यात अधिक सुलभता राहणार आहे. आजपर्यंत केलेले उपक्रम आजपर्यंत 1 तारखेपासून आम्ही काही उपक्रम घेतले. त्यापैकी प्रामुख्याने CA day, doctor day, doctors day आणि कृषी दिन हे आम्ही क्लबच्या मार्फत साजरे केले व त्यांची फॅमिली सदस्यांची आपण हेल्थ चेकअप अभियान घेणार आहोत. तसेच आता या प्रकल्पाचे पोस्टरचे इनोग्रेशन मी माननीय आपले आजचे प्रमुख पाहुणे 5D MJF Girishji Malpani यांना विनंती करतो की त्या पोस्टरचे आपण इनोग्रेशन करावे.
लायन्स मेंबर्समध्ये आहे. आज आपल्या क्लबचे प्रेसिडेंट मनोजजी कडू, म्हणजे जे गतवर्षी होते, त्यांची ही जी मीटिंग असते ती माजी जो मावळता अध्यक्ष असतो त्याची शेवटची मीटिंग असते आणि येणारा अध्यक्ष असतो त्याची पहिली मीटिंग असते. म्हणजे हा दोन मीटिंगचा एक सुवर्णयुग असतो आणि हा एक प्रकारचा उत्सव असतो. त्यामुळे तुम्ही माझ्यासमोर बसलेले आहात, तुम्हाला कदाचित काही जणांना आनंद येईल माझं भाषण ऐकताना, काही जणांना बोर होईल, परंतु हा उत्सव असल्यामुळे ॲटलिस्ट माझ्याकडे आनंदाने हसत हसत पहा. मोबाईलमध्ये जाऊ नका, मोबाईलमध्ये जाऊ नका, मोबाईलमध्ये काही नाही आहे, ते तुम्हाला एक तासाने तसंच दिसेल. कोणी तुम्हाला असा मेसेज करणार नाही की मी तुला $5,000 पाठवत आहे. मेसेज जास्तीत जास्त पैसे, अरे तुझे पैसे राहिलेले आहेत एवढाच येऊ शकतो, देणारा कधी मेसेज करत नाही. त्यामुळे मोबाईलमध्ये आता बघू नका. मनोजजी आपले 54वे अध्यक्ष होते आणि त्यांनी आपलं मनोगत देखील व्यक्त केलेलं आहे. आणि आता अक्षय गिरमे हे आपले नवीन अध्यक्ष यावर्षी येणार आहेत. आज रवींद्र भाऊ गोलार हे आपल्याला इंडक्शन ऑफिसर म्हणून लाभलेले आहेत, ज्यांनी नवीन लिओ मेंबर्स आणि नवीन लायन मेंबर्स यांना शपथ देऊन आपल्या लायन्स इंटरनॅशनलचे जे 15 लाख सदस्य, 13.5-14 लाखमध्ये तो आकडा असतो, त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना सामावून घेतलेलं आहे. आणि त्यामुळे हे नवीन मेंबर्स आज 13.5-14 लाख मेंबर्सचे मित्र होऊ शकतात. आणि रवीजींनी सांगितल्याप्रमाणे हे तुमच्या हातात आहे की आपण किती त्यांचे फ्रेंड्स व्हावं, किती ॲक्टिव्ह व्हावं. समुद्रात आपण जितके लांब जाऊ तितका आनंद येतो. अर्थात बॅकअप पाहिजे, म्हणजे फार पुढे पण जाण्यात अर्थ नाही, जिथपर्यंत आपल्याला ठाव आहे तिथपर्यंत आपण जायला पाहिजे. आज आपले ZC doctor Sanjayji Ubale हे आपल्याला आज येथे लाभलेले आहेत आणि अतिशय हुशार असं व्यक्तिमत्व आणि आपल्या डिस्ट्रिक्टची एक ॲसेट आहे. कारण आज कॅन्सर इतका वाढता आहे आणि या कॅन्सरचं डिटेक्शन होऊन वेळेवर समजणं ही आजची गरज आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली फक्त कोपरगाव संगमनेर नाही तर पुण्यामध्ये देखील कॅन्सरचे चेकअप कॅम्प होत आहेत. तर सर, तुम्हाला मी नमस्कार करतो, फार आपण ॲसेट आहात. आज माझ्याबरोबर धनंजयजी धुमाळ आपले डिस्ट्रिक्टचे ॲडमिनिस्ट्रेटर ते देखील आलेले आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. अभिजित आचार्य हे आपले कन्व्हेनर आहेत आणि जेव्हा जेव्हा अभिजित कन्व्हेनर असतो तेव्हा तो काहीतरी नवीन देत असतो आणि आरोहन असं नाव दिलेलं आहे आणि तो सीझन लायन आहे आणि त्यामुळे त्याने मला बरोबर आधीच सांगितलं की गिरीश भाऊ, मला 10 मेंबर केल्यामुळे एक पिन आलेली आहे आणि माझ्या वडिलांना 2 मेंबरची एक पिन आलेली आहे, तर स्टेजवर मला द्या. कारण पुढचं वाक्य महत्त्वाचं आहे, कारण मला बघून बाकीचे इन्स्पायर होतील आणि अजून जास्तीत जास्त मेंबर आपल्या क्लबला देतील. दुसरी ओळ महत्त्वाची अभिजित, तर त्याबद्दल तुला या पिन मी देतो.
For the Leoistic year 2025-26. I sincerely thank each and every member for trusting me with responsibility for a second term. Your support and confidence inspire me to serve with even more dedication. I would especially like to appreciate Leo Dynamic Team, Leo Advisor Rajesh Bhaiya Thole, Leo Co-Advisor Abhijit Bhaiya Acharya, Secretary Leo Manas Nagre, Treasurer Leo Samyak Fulfagar, and also Lions Team, President Lion Akshay Bhaiya Girme, Secretary Lion Sandeep Bhaiya Rashinkar, Treasurer Lion Akshay Bhaiya Bora, for their continuous support, sincerity and commitment. Whether it was event coordination, communication, they have always stood strong. This year we have already added 10 new members, and I am excited to share that we are targeting 10 more Leo members in October as a part of the October Membership Growth Award. This shows the strength and unity of our club. We have also achieved 30% membership fee collection and have enhanced our presence on social media to connect with more youth. As a Leo, we follow our core values, leadership, experience, opportunity, and each of our initiatives reflects this spirit. Last year, we have completed 60 activities. This year, our target will be more than activities than last year. So far, we have successfully completed 5 activities and meetings: Farmers Day celebration, CA Day appreciation, Doctors Day tribute, BOD meeting and inauguration of our blood storage center, a proud and permanent project of our Lions and Leo family that will surely benefit many in need. We have also lined up various impactful activities such as health and wellness camp, environmental drives, educational support program, social awareness campaigns, and cultural events, and many more. And yes, the most awaited and loved event, Leo Dandiya Raas, is coming back with even more energy. Last year we saw a crowd of 2,000 plus. This year our target is 3,000 plus with participation so not only from the Kopargaon Taluka but also participation from other taluka like Rahata, Yeola, Vaijapur and Shrirampur. We will be using social media more actively to reach these goals. Lions One medical equipment project is there. Leo is also planning to add some more medical equipments through which we will provide wheelchairs, walkers and patient beds to needy families on minimal rent and a meaningful and service-based initiative. I have completed 7 wonderful years in the Leos. This journey continues to be one of the learning, leadership and lasting friendship. I am truly thankful to the entire Leo and Lions team for their constant guidance and support. To motivate our Leo members, we will giving 6 awards, such as 4 awards to Best Leo of the Quarter, 1 award for Leo of the Year, and 1 award for Best Project Chairman of the Year. Let us move forward with even more passion, purpose and unity and make this year truly remarkable. Thank you once again for being in. Let's make 2025-26 a year to remember. Thank you.